भारताच्या केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitaraman एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय अर्थसंकल्प सादर करणार आहेत. हे बजेट मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील पहिले पूर्णकालीन बजेट असणार आहे. त्यामुळे सर्वांचे लक्ष त्याकडे लागले आहे. अर्थमंत्री nirmala sitaraman यांनी यापूर्वी देखील म्हणजेच दोन हजार चोवीस साली लोकसभा निवडणुकानंतर बजेट सादर केले होते. परंतु ते बजेट अवघ्या काही महिन्यांसाठी होते. मात्र आता फेब्रुवारी महिन्यामध्ये सादर होणारे हे बजेट संपूर्ण आर्थिक वर्षासाठी सादर करण्यात येणार आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, ब्रिटिशकालीनमध्ये बजेट हे नेमक्या कोणत्या तारखेला सादर व्हायचे आणि आता या तारखेत बदल नेमका कसा केला आहे? तर मग आज आपण या संदर्भात जाणून घेऊया. दोन हजार सतरा साली देशाचे केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी बजेटच्या तारखेत बदल करण्याची घोषणा केली होती. त्यापूर्वी आर्थिक बजेट हे फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या कामाच्या दिवशी सादर केले जात असे. कित्येक वेळा अठ्ठावीस फेब्रुवारीला अर्थमंत्र्यांनी संसदेत बजेट सादर केले होते. या तारखेत बदल करण्यामागचे कारण तुम्हाला माहिती आहे का? तर ब्रिटिशांच्या राजवटीमध्ये बजेट हे अठ्ठावीस फेब्रुवारीला सादर करण्याची परंपरा असे. भारत देश स्वतंत्र झाल्यावरही ती परंपरा सुरूच होती. तसेच बजेटची तारीख बदलताना ब्रिटिश साम्राज्यवादी कालखंडातील परंपरा तोडण्यामागे अजून एक कारण होतं. बजेट फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या तारखेला सादर केल्यानंतर त्यामधील तरतुदी नव्या आर्थिक वर्षाच्या पहिल्या दिवसापासून म्हणजेच एक एप्रिलपासून लागू करण्यात अडचणी येत असत. या प्रशासकीय अडचणीवर मात करण्यासाठी तत्कालीन अर्थमंत्री अरुण जेटली यांनी बजेट एक फेब्रुवारी रोजी सादर करण्याची सूचना दिली होती. दोन हजार सतरा सालापासून त्याची अंमलबजावणी करण्यात आली. तसेच एकोणीसशे नव्याण्णव साली केंद्रीय अर्थसंकल्पाच्या वेळेतही बदल करण्यात आला होता. त्यावेळी अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रात एन डी ए सरकार होते. त्यावेळचे अर्थमंत्री यशवंत सिन्हा हे होते. भारतीय प्रमाण वेळ ही ब्रिटनपेक्षा साडेपाच तास पुढे आहे. सायंकाळी पाच वाजता बजेट सादर करण्याची परंपरा ब्रिटिश काळात होती. त्यामुळे भारतामध्ये सायंकाळी साडेपाच वाजता बजेट मांडण्यास सुरुवात केली जात असे. त्यावेळी ब्रिटनमध्ये सकाळचे अकरा वाजलेले असत. ब्रिटनमधील कार्यालयीन कामकाज सुरू झाल्यानंतर भारतामध्ये बजेट सादर केले जात होते. भारत एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वतंत्र झाला, परंतु त्यानंतरची पाच दशकं ब्रिटिश राजवटीमधील परंपरा सुरू होती. वाजपेयी सरकारच्या कार्यकाळात ही परंपरा रद्द करण्यात आली आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.